नमस्कार, मी निखिल सुक्रे, बातमी टीव्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, सध्या जर बघायला गेलं तर गणेशोत्सव मोठ्या धूमधामात महाराष्ट्रभरामध्ये साजरा केला जातोय. गणेशोत्सवाची एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे, जो की पुण्यामधून लोकोत्सव म्हणून उदयास आला. सुरुवातीला लोकमान्य टिळक असतील, भाऊराव अंगारे असतील किंवा इतर जे काही स्वातंत्र्य चळवळीचे प्रणेते होते, त्यांनी चळवळीच्या माध्यमातून हा गणेशोत्सव पुढे घेऊन जाण्याचा लोकोत्सव म्हणून एक समोर घेऊन आले आणि पुण्यामध्ये एक चळवळीची पार्श्वभूमी निर्माण झाली. त्यानंतर आपण आता पाहतो आहोत की मोठमोठे देखावे लाखोंचा खर्च करून उभे केले जातात. त्यामध्ये विविध प्रकारचे मंदिरं, केदारनाथ असेल, बद्रीनाथ असेल किंवा यंदाच आपण बघतो आहोत की वेगवेगळ्या प्रकारचे सिद्धेश्वर असेल, गणेश मंदिरं, जे काही अष्टविनायक आहेत त्यांचेसुद्धा देखावे पुण्यामध्ये साजरे केले जातात. परंतु आपण आता पुण्यामधील गुरुवार पेठेमध्ये आहोत. या ठिकाणी एक आगळा वेगळा देखावा सादर करण्यात आलेला आहे. हा देखावा आहे एका आंदोलनाचा आणि ते आंदोलन आहे मनोज जरांगे पाटलाचं. आपण मागच्या बाजूला पाहू शकतो, ही दृश्य आहेत सगळी जरांगे पाटलांच्या रॅलीचे, त्यांच्या सभांचे, त्यांच्या सत्काराचे आणि त्यांचं जे काही आंदोलन अंतरवली सराटीमध्ये करण्यात आलेलं होतं त्याचा पूर्णतः म्हणता येईल की हुबेहूब देखावा साकारण्याचा प्रयत्न जो आहे तो शौर्य किरण चव्हाण यांच्याकडून करण्यात आलेला आहे. आणि आता आपण ते व्हिडिओच्या माध्यमातून पाहतो आहोत. ही जी मराठा आंदोलनाची जी काही देखावा सादर करण्यात आलेला आहे, या देखाव्याचं नियोजन कसं करण्यात आलं, हा देखावाची कल्पना कुठून सुचली, हे सगळं आपण ज्यांनी हे सगळं केलेलं आहे त्यांच्याकडून जाणून घेऊयात. कशी कल्पना सुचली, काय नियोजन कसं करण्यात आलं याचं सगळं?
जेव्हा पुण्यामध्ये रॅली आली मनोज जरांगे पाटलांची, तेव्हा मी स्वतः त्या रॅलीमध्ये सामील झालो, माझी फॅमिली. आणि ती जी रॅली होती ती म्हणजे विराट रॅली असल्यागतच झालं ती. आणि ते बघून आमच्या अंगावर म्हणजे माझ्या अंगावर हे आलं, काटा आला की आज हा माणूस आपल्यासाठी, आपल्या मराठासाठी एवढा लढतोय, तर आपण का नाही लढावं. थोडी मदत म्हणून मी हे छोट्याशा देखाव्यातनं सादर केलं.
म्हणजे काय काय भावना आहेत आता हा देखावा सादर केला, एवढा हुबेहूब देखावा तुम्ही सादर केलेला, जीव ओतला एकंदरीत, याच्या मागे काय कसं काय?
एक गेले 15-20 दिवस त्या देखाव्याला लागले. आणि त्याच्यापासून फुट्टा काडी, अजून म्हणजे छोट्या छोट्या वस्तू, माती, शाडू माती, त्यापासून मूर्त्या बनवल्या. आणि हे सगळे म्हणजे टोटल उपोषण, ही सभा आणि रॅली, म्हणजे तीन टप्पे, तिन्ही टप्पे त्यांचे जेवढे टप्पे झाले सगळे टप्पे मी त्यात दाखवायचा प्रयत्न केला.
जरांगे पाटलांपर्यंत जर हे सगळं पोहोचलं असणारच आहे, पोहोचलं तर काय भावना आहे त्यांच्याशी, काय तुमच्या त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत सध्या? हे तर त्यांच्यापर्यंत जाणारच आहे.
त्यांच्यापर्यंत पोचलं आणि पोचलं तर असेलच माध्यम, कारण का भरपूर जागी फोन येतात ते मला, कॉन्टॅक्ट येतात ते ना, लांब लांबून फोन येतात ते की सुंदर देखावा केला. आणि त्यांच्याबद्दल माझी एक इच्छा राहील की ते देखावा पाहण्यासाठी आमच्याकडे यावे.
देखावा पाहण्यासाठी आलेले पाहिजेत.
हो.
आता आपण बघतोय की हे सगळं तुम्ही केलेलं आहे, बारीक असं निरीक्षणातून सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. हे निरीक्षण करायला, हा सगळा देखावा सत्यात उतरवण्यासाठी किती दिवसांचं नियोजन होतं, कोणी कोणी मदत केली आणि तुमचा अर्थातच तुमचा मुलगा तुमच्या बरोबर होता, काय त्यानं काय मदत केली?
एक माझा मुलगा आहे शौर्य किरण जाधव, जे नाव दिलं आहे ना त्याचं, तो मुलगा आहे. त्यांनी कलरिंग केली, म्हणजे थोडी हेल्प मदत केली. कलरिंग समजा ते हे कटिंग, पुट्टा कटिंग सगळं ते म्हणजे थोडं काम त्यांनी केलेलं आहे.
मग आता काय मागणी आहे? तुम्ही एक आंदोलक म्हणूनच हा देखावा सादर केला असं आम्हाला प्रत्यक्षदर्शी असताना वाटतंय. आता काय मागणी काय आहे याच्या माध्यमातून?
माझी एकच मागणी राहील ईश्वरचरणी की लवकरात लवकर हा न्याय मिळावा.
तर पाहतो आहोत आपण की मराठा आंदोलन जे आहे ते आता उफाळलेलं पाहायला मिळते. मनोज जरांगे पाटलांच्या रॅल्यानंतर आता घोंगडी बैठका सुद्धा सुरू झालेल्या आहेत. मराठवाड्यामध्ये सर्वत्र हे वातावरण पेटलेलं पाहायला मिळते. आता या देखाव्याच्या माध्यमातून यांनी एक आगळी वेगळी संकल्पना पुढे घेऊन आलेली आहेत. आता हे सगळं तर चालत राहणारच आहे, परंतु सरकार मराठा आंदोलनाकडे कोणत्या दृष्टीने पाहतो, ओबीसीमधून आरक्षण देणार की SEBCचा हट्ट धरून बसणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बातमी टीव्हीसाठी निखिल सुकरे, पुणे.